महाविकास आघाडीचं अपघाताने नाही तर कुठेतरी कोणावरती तरी अन्याय करून आणि आपल्याला मिळालेला जो जनादेश होता त्या जनादेशाला जुगारून त्यावेळच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं हे एम एम आर रिजन मध्ये मेट्रोचं जाळं पसरलं पाहिजे हा विशेष करून विचार हा माहितीच्या सरकारमध्ये सुरू झाला आणि आज सर्व ठिकाणी मेट्रोचं जाळं हे सर्व ठिकाणी पसरायला सुरुवात झाली हे सर्वचे सर्व पैसे महानगरपालिकेने भरावेत तुम्ही भरावेत कोणी भरावेत ठरवा परंतु एकदा कधीतरी हे अकाउंट बंद करून टाका कल्याण डोंबली महानगरपालिकेच्या स्थापनेपासून आजपर्यंत आपण सर्वांनी पाहिलं असेल की सातत्याने की आपण सर्वजण विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते आपल्या महानगरपालिकेमध्ये कसं उपलब्ध व्हावं निधीची उपलब्धता कशी व्हावी याचा सातत्याने आपण सर्वजण प्रयत्न करतो मला शिंदेसाहेब आठवतं आपण सर्वजण गेली अनेक वर्ष दोन हजार चौदाचा अगोदरचा काळ आम्ही सर्वजण विधानसभांमध्ये जिल्हा नियोजन या बैठकांमध्ये किंवा वेगवेगळ्या मार्गातून ज्या वेळेला काम करत होतो त्यावेळेला लक्षात एक येत होतं की आम्हाला सर्वांना एम एम आर रिजन एम एम आर डी हा विषय जो आहे हा विषय अत्यंत संकुचित असा विषय होता आम्हाला आठवत होतं की एम एम आर निधी हा आम्हाला मिळतच नाही मग कदाचित आम्हाला या सगळ्या गोष्टीसाठी त्या वेळेच्या काळामध्ये कोर्टात जावं लागेल की काय अशी सगळ्यांची परिस्थिती होती परंतु हा सगळा बदल हा बदल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि दोन हजार चौदाच्या नंतरचा जो काळ होता आदरणीय देवेंद्रजी त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून महायुतीचे झाले आणि एक एम एम आर रिझन मध्ये एम चा निधी हा पूर्णच्या पूर्ण ठाणे जिल्ह्यामधील असणाऱ्या विविध योजनांसाठी मिळाला पाहिजे याची खऱ्या अर्थाने सुरुवात ही त्यावेळेच्या काळामध्ये झाली आणि हे पाऊल त्यावेळेच्या काळामध्ये उचललं गेलं सातत्याने तेव्हापासून आजपर्यंत आपण पाहतो एम एम आर रिझन मध्येच म्हणजे कल्याण डोंबोली असेल ठाणे महानगरपालिका असेल उल्हासनगर असेल मीराबाईंदर असेल किंवा जी असणारी पनवेल महानगरपालिकेपर्यंत या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एम एमआरडीचा निधी हा मोठ्या प्रमाणामध्ये द्यायला सुरुवात झाली खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं करावं तेवढं कौतुक कमी आहे मला तो दिवस आठवतो की मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे महाविकास आघाडीचं अपघाताने नाही तर कुठेतरी कोणावरती तरी अन्याय करून आणि आपल्याला मिळालेला जो जनादेश होता त्या जनादेशाला जुगारून त्यावेळेच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्या महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेला आलं त्यावेळेला शिंदे साहेब त्यावेळेला आपण सर्वजण साक्षीदार आहात सर्व कामांना सर्व कामांना या एम एम आर असेल किंवा एम एम आर डीच्या सर्व कामांना स्थगिती देण्याचं काम त्यावेळेच्या काळामध्ये उद्धवजी ठाकरे यांच्या मुख्यमंत्री काळामध्ये सुरू झालं होतं आणि त्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहात परंतु पुन्हा एकदा शिंदे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार बावीसला महायुतीचं पुन्हा सरकार आलं आणि तेव्हापासूनचा आजपर्यंतचा जो काळ आहे तो तुम्ही आम्ही सर्वजण पाहता एक वेगळ्या पद्धतीचं गतिमान पद्धतीने विकासात्मक कामाला सातत्याने एक वेगळ्या पद्धतीचा निधी कारण केंद्राने यामधला असणारा नरेंद्र मोदीजींच्या सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे पूर्वीच्या सरकारच्या जवळजवळ दहा पट पेक्षा जास्त निधी हा इन्फ्रास्ट्रक्चरला केंद्रातल्या सरकारने द्यायला सुरुवात झाली आणि त्यामुळे केंद्र आणि राज्यामध्ये एक विचाराचं सरकार केंद्रात एनडीएच आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणि त्यामुळे हे सहजपणे शक्य झालं हे आपण सर्वजण जाणतात त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सातत्याने या सर्व गोष्टी करत असताना एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि त्यामुळे आज स्थानिक स्वराज्य संस्था आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एक विचाराने या सगळ्या गोष्टी होत आहेत त्याचा मला अभिमान आहे एक गोष्ट अजून मला सांगावीशी वाटते मेट्रोचं जाळं हे वाहतुकीची कोंडी ही निघाली पाहिजे आणि म्हणून हे मध्ये मेट्रोचं जाळं पसरलं पाहिजे हा विशेष करून विचार हा माहितीच्या सरकारमध्ये सुरू झाला आणि आज सर्व ठिकाणी मेट्रोचं जाळं हे सर्व ठिकाणी पसरायला सुरुवात झाली मला सांगायला अजूनही एक आनंद होतो आणि उदयजी आणि शिंदेसाहेब इथे व्यासपीठावरती आहेत काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगणं अत्यंत गरजेचं आहे त्या आज सांगितल्या तर त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काहीतरी बदल होणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे मी असेन राणेसाहेब असतील आम्ही सर्वजण नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये कॉर्पोरेशन मध्ये नगरसेवक म्हणून काम करत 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 या ठिकाणी आमदार म्हणून काम करतोय एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की दोन डिपार्टमेंट दोन डिपार्टमेंट ज्या वेळेला एक विचाराची एक सरकारची असतात महाविधीची असतात तर काही प्रॉब्लेम्स जे आहेत ते प्रॉब्लेम्स आपल्याला सॉर्ट आउट करणं हे अत्यंत गरजेचं असतं त्याचं चा कारण असं आहे की ही पूर्ण जागा जी आहे ही पूर्ण जागा जी आहे ही जागा एम आय डी सीनी त्यावेळेच्या काळामध्ये कल्याण डोंबोली महानगरपालिकेला ही त्यावेळेच्या काळामध्ये दिली आणि त्यानंतरच्या काळामध्ये या महानगरपालिकेच्या या जागावरती या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून काही म्हणजे इथे असणार बंदिस्त सभागृह असेल किंवा ऑलिम्पिक दर्जाचा असणार इथलं असणार जलतरण तलाव असेल याच्या मेंटेनन्ससाठी काही पैसे उपलब्ध व्हावेत या दृष्टिकोनातून काही विचार हा त्यावेळच्या काळामध्ये केला गेला हे काही प्रोजेक्ट जे आहेत ते प्रोजेक्ट त्यावेळेच्या काळामध्ये जेव्हा केले त्यावेळेला एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की त्यावेळेला काही काही अडचणींमुळे मी टेक्निकलच अडचण म्हणेन परंतु काही अडचणींमुळे इथे बाहेर बनलेला जो कॉम्प्लेक्स आहे हा कॉम्प्लेक्स तुम्ही पाहता शहराच्या असणाऱ्या ठिकाणी आहे शहराची सुरुवात ज्या ठिकाणी होते अशा ठिकाणी हा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे या शॉपिंग कॉम्प्लेक्सला या शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि एम आणि कल्याण डोंबोली महानगरपालिका आपल्याला माहित आहे मी बऱ्याच वेळा या संदर्भातल्या बैठका घेतल्या आयुक्त आणि आपण सर्वांनी या संदर्भातल्या काही गोष्टी या शिथिल करणं अत्यंत गरजेचं आहे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की हे सर्व जर तयार झाल्यानंतर हे तयार झाल्यानंतर जो मेंटेनन्स आहे तो मेंटेनन्स मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे हे जे टॅक्सेशन जे आहे या कमर्शियल कॉम्प्लेक्सचं जे टॅक्सेशन आहे हे एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळेल की हा संपूर्ण जो श्रीकांत शिंदे जी विचार करतायत की हा भव्य असं ही क्रीडानगरी जेव्हा तयार होणार आहे त्यासाठी या सगळ्या गोष्टीची फार गरज आहे माझी आपणा सर्वांना विनंती आहे मुख्यमंत्री जी असतील ही सगळ्यांनी त्यामध्ये लागणारे कधीतरी असं म्हटलं जातं की उद्योजकांनी पैसे भरावेत का कोणी पैसे भरावेत या संदर्भात बऱ्याच वेळेला या संदर्भातल्या बैठकात झाल्या बिपिन कुमारजी त्यावेळेच्या काळामध्ये सीओ होते त्यांनीही त्यावेळेच्या आयुक्तांना सांगितलं की आपण बसून त्या या संदर्भातला काहीतरी निर्णय घेऊ माझी उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे या शहराच्या दृष्टिकोनातून आज अत्यंत आनंदाचा हा दिवस आहे माझी विनंती आहे एकशे कोटी रुपये आपण ज्यावेळेला एमआयडीसी म्हणून यासाठी खर्च करतात माझी विनंती अशी आहे की हे जे पैसे जे आहेत ते पैसे पैसे जर तुम्ही हे सर्वच्या सर्व पैसे महानगरपालिकेने भरावेत की तुम्ही भरावेत कोणी भरावेत ठरवा परंतु एकदा कधीतरी हे अकाउंट बंद करून टाका आणि हा पूर्णच्या पूर्ण कॉम्प्लेक्स जो आहे त्याला जर टॅक्स लागला तर कोट्यावधी रुपये हे टॅक्सच्या माध्यमातून मिळतील हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे एक अत्यंत चांगला विषय हा या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे मी आपण सर्वांना हे यासाठी सांगतोय मी मी असेल राणेसाहेब असेल आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की एखादं ऑलिम्पिक दर्जाचं असणार जेव्हा जलतरण तलाव आहे हे ज्यावेळेला मेंटेन करावं लागतं त्यावेळेला लागणारा पैसे जे आहेत ते पैसे उपलब्ध करणं तेवढं सोपं नाहीये त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचारही कल्याण डोंबोली महानगरपालिकेच्या भविष्यातल्या असणाऱ्या या सगळ्या गोष्टीचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे आपण शिंदे साहेब देवेंद्रजी असतील आपण सर्वजण अतिशय दूरचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये काम करणारे असे मंडईयात तुम्हाला आम्हाला सर्वांना ही इथली असणारी इकॉनॉमी जी आहे ती वेगळ्या दिशेने जेव्हा न्यायची आहे त्यामुळे या क्षेत्रांमधील असणाऱ्या प्रत्येक खेळाडूला त्याचा असणारा हा जो हा पूर्णच्या पूर्ण कॉम्प्लेक्स आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये जे होणार आहे जे खेळ होणार आहेत त्यासाठी एक वेगळं योगदान त्या निमित्ताने मिळेल असं मला वाटतं खर तर एक चांगला दिवस आहे की या शहराला क्रीडा नगरी म्हणूनच ओळखलं जातं या शहरामध्ये असंख्य असे खेळाडू आहेत की ज्या खेळाडूंनी या शहराचं नाव हे साता समुद्रापर्यंत घेऊन गेले असे असंख्य खेळाडू या शहराने दिलेत त्यामुळे या शहरामध्ये पुन्हा एकदा या क्रीडा नगरीमुळे त्यांना अजून या सगळ्या क्षेत्रांमध्ये प्रगती करण्यासाठी एक चांगलं असं व्यासपीठ मिळालंय असं मला सांगायला आनंद होतो आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार म्हणून आदरणीय शिंदेसाहेब असतील आदरणीय श्रीकांतजी असतील आदरणीय उदयजी असतील या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि फक्त शिंदेसाहेब आठवण फक्त काय करतोय एक एम आय डी सीचं आमचं असणार जिमखाना जे आहे त्या जिमखान्याला आपल्याला त्याही ठिकाणी आपण असं म्हटलं होतं मी उदयजींना ही सांगितलंय की त्या जिमखान्याचं असणाऱ्या त्याही ठिकाणी आपण पंचवीस कोटी रुपये देण्याचं योजलो होतं त्याहीसाठी आपण ते पैसे द्यावेत एवढीच विनंती धन्यवाद